नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसे.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसं. तर मित्रांनो,
मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका, तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा एपिसोड आपण बघितला असेल, आजचा एपिसोड होता कॅप्टन्सीचा टास्क. त्यात एक मान काप्याचा भाऊ आलेला होता. कोण होतं त्याचं नाव काय होतं? मान काप्याचा भाऊ आलेला होता, मुंजा. कॅप्टन्सी टास्कमध्ये काय केलं नेमकी, म्हणजे तुम्ही कॅप्टन्सी टास्कमध्ये कसा खेळला, कसा कसा खेळला ते सांगा, बाकीचं तुम्ही काही सांगू नका.
म्हणजे मनवा त्यांना की हा तर हे विचित्रवाणी काय बोलत होते, ती आर्या कशी बोलत होती भाऊ सांगेल तुम्हाला, मला तर ते सांगूशी वाटत नाही.
ते नेमकी आर्याचं पण ते बिग बॉस, मी मुंजा, मी काय बरोबर खेळलेली नाही आहे, तर यांच्यापेक्षा मी तर खूप म्हणजे वाईट खेळत होते आणि मला असं वाटतंय की मी खूप चुकीची खेळत होते काल. तर हे तुझे स्पष्टीकरण का देतीये तू? अरे तुला टासच समजत नाहीये, तू मंद बुद्धी झालेली आहे.
अरे असं असेल, तिला असं वाटत असेल मुंजा देवाला असं सांगितलं तर मुंजा देव आपल्याला आशीर्वाद देईल आणि आपल्याला कॅप्टन बनवलं असं तिला वाटलं असेल मनात.
नाही नाही, तिला सिंपती पाहिजे होती का मी तर खेळले नाही तरी तुम्ही मला कॅप्टन्सी द्या, <laughs> मी खेळले नाही तरी तुम्ही मला कॅप्टन्सी द्या.
हा, असं काय असेल तिचा गेम असं चालू असेल.
हा, म्हणजे ॲक्च्युली तिला काही समजत नाही, ती रॅपर झालेली आहे, तिचा फक्त शब्दांचा मार आहे, बाकीचे तिच्या मेंदूमध्ये ना बुद्धीमध्ये झालेलं आहे एकदम शून्य, कांदे बटाटे भरलेले असं वागत होते.
ती मागच्या हप्त्यात भारी खेळत होती, या हप्त्यात ती आरबाच्या नादी लागून ती आरबाज सारखीच झाली.
ती एकदम पुंचट गेम चालू आहे. आणि आम्ही ती बघून घ्या, व्यवस्थित बघून घ्या. आम्ही थोडी थोडी क्लिप पण टाकलेली आहे खाली, त्याच्यात म्हणजे थोडं थोडं तुम्हाला सांगितलेलं पण आहे, एकदम मतिमंदासारखं बोलणं. त्यानंतरून ते झाल्यानंतरून वैभवची नाही, तिच्या पहिले वैभवची बारी आली. वैभव पण काय बोलला, काय म्हणजे अरे काय तो,
आयला असं वाटत होतं आम्ही काल बिग बॉस पाहूनच चुकी केली.
आम्ही ना डोळे झाकून बसलो होतो वैभव, तू पूर्ण सांगितलं आम्हाला A to Z. आम्ही सगळे ना आमचं लक्षच नव्हतं बिग बॉस बघायला, काहीच पाहिलं तू.
जनतेने काहीच पाहिलं नव्हतं, तू आज सांगितलं आज आम्ही पाहिलं खरं म्हणजे तू काय केलं काल.
हा, तू दोरीपासून तर दारीपर्यंत सगळं सांगत होता, तीच दोरी तुझ्या गळ्यात घालून तुला फाशी द्यायला पाहिजे होती
अरे तुला काय कळत होतं का तू काय सांगत होता? तुला कळत होतं का काय बोलत होता आणि काय नाही?
का? म्हणजे त्यांनी वैभवनी प्रेक्षकांना पूर्ण स्टोरी सांगितलेली आहे A to Z. कमी
प्रेक्षकांनी म्हणजे आपण पाहिलीच नव्हती वाटतं.
हां, कोणीच पाहिलं नव्हतं, फक्त त्यांनीच एक ट्रेन टास्क खेळला, तो त्यांनीच बघितला, म्हणजे तोच खेळला आणि आपल्याला तो आज पूर्णपणे सांगत होता की मी काय काय केलं त्या टास्कमध्ये.
अरे काय बेडकवानी बोलत होता तो.
ॲक्च्युली म्हणजे त्याला पण तो टास्क समजलेला नाही आहे मित्रांनो,
म्हणजे पहिले चूट आर्याला नाही समजला आणि वैभवला नाही समजला.
आणि वैभवला नाही समजला.
आता आला कोण? धनंजय.
धनंजय
धनंजयला पण टास्क कळायला नव्हता काय.
हां, धनंजयला पण समजला नव्हता.
तो पण तेच हे जे बोलले तेच करत होता.
म्हणजे नेमकी धनंजय माझ्या मतेने पूर्ण मागच्या सीझनच्या पहिल्या वीकपासून सुरुवात झालेली होती. त्याच्यानंतरून सूरजला काही समजत नाही, मी समजून सांगतो. वर्षाताईला काही समजत नाही, मी समजून सांगतो.
पण तुला एवढं
त्यांनी इतका बोर केलं होतं.
कळालं का धनंजय, सूरज फक्त 3-4 वाक्य बोलला पण एकदम परफेक्टली बोलला.
शब्द बोलला परफेक्टली. बाहेर
याला म्हणतात बोलणं.
बाहेर बसलेल्या अभिजितनी पण म्हणे हा एक नंबर आहे, आता पहिला नंबर आला म्हणे. तर नेमकी हेच असतं की चार वाक्य बोलून जो पुढं जातो ना त्यालाच खरं मॅन म्हणता, परफेक्ट मॅन. तो सूरज परफेक्टली ना खेळतोय आणि परफेक्टली चाललाय पुढं. तुम्ही काय पहिल्यापासून तुम्ही अंकिताला काय,
त्याला पण सांगता आला पाहिजे होतं ना. त्यांनी तर उलट ते काचीचं सुद्धा फुटून दिलेलं नव्हतं. तुमच्यापेक्षा सगळ्यात भारी तो टास्क खेळलेला होता, तरी त्यांनी ते केलं का कौतुक?
पण तरी पण तो फक्त फक्त चार शब्द बोलला
4 शब्द बोलला बास.
आणि
म्हणजे फक्त एवढ्यांमध्ये टास्क कोणाला कळाला होता? तो सूरजला कळाला होता.
सूरजला समजलं.
आणि हे काय बडाय की मारता की आम्हाला टास्क कळतो ना, आम्ही समजून सांगतो.
<laughs> असं झालं, गुरु झाला शिष्य आणि शिष्य झाला गुरु, असं होऊन गेलेलं आहे तिथं.
<laughs> म्हणजे ते प्रत्येक टायमाला ते सूरजची इज्जत काढायचे प्रयत्न करायला पाहता.
<laughs>
अरे पण तुमचीच इज्जत जाती त्याच्यात.
आणि
आम्हाला कळतं ना कोण नॉलेज आहे कोणाला नाही आहे.
तो पार पहिल्यापासून म्हणजे अंकिताच्या सुरुवातीपासून सुरू झालं होतं त्याची. त्याच्यानंतरून वर्षाताईला पण मी समजून सांगतो, याला समजून सांगतो, ते चालू झालं त्यांचं. म्हणजे नेमकी तुला काही समजलं नाही धनंजय भाई, तुला टास्क समजत नाही आहे, तू फक्त आहे ना एक तिथं गेलेलं
हा बरोबर आहे, तू कॅप्टन्सी सोडली ना, बरोबर सोडली, परफेक्ट सोडली
परफेक्टली सोडली, तुला जमली नसती ती, तुला झेपली नसती, तुझ्या ती योग्यतेची नव्हती, तर तू बरोबर सोडलेली कॅप्टन्सी.
नव्हती.
आणि अशा रीतीने पूर्ण टास्क झाल्यानंतरून परत त्यांचा गोंधळ चालू झाला. 3 जण उरले. अंकितानी बळी द्यायला पाहिजेत होता का, हा मोठा महत्त्वाचा प्रश्न होता.
नाही, अंकितानी प्रश्न सरळ सांगून दिलं, जर तुम्ही वर्षात आईला कॅप्टन करत असाल तर मग मी बाजूला होती, आणि ती झाली पण बाजूला.
हां, मग नाही त्याच्यात वैभव शब्द देऊ नका, शब्द देऊ नका. अरे शब्द देऊ नका म्हणजे तू तू तर एक तर कन्फर्म होत नाही. तुला असं वाटलं होतं की टास्क रद्द करून टाकल बिग बॉस आणि बिग बॉस काही ॲक्शन घेणार नाही, मग याच्यातून काहीतरी उत्पन्न निघेल, काहीतरी सांगतील नाही का आपल्याला, दुसरा टास्क देतील. पण तसं काहीच झालं नाही.
आणि त्याला वाटलं बाहेरून अरबाज त्याला सपोर्ट करल, हा एक मोठा प्रश्न.
बाहेरच्यांना सांगितलं आणि अरबाजनी सपोर्टच केला नाही, त्यामुळे झाला गोंधळ.
अरे अरबाज त्याचा गेम खेळतोय आणि तू अरबाजच्या मागं लागलाय.
तेच झालेलं आहे. तो अरबाज त्याचा गेम खेळतोय ना, हा फक्त त्याच्या मागे ना शेपूट धरून चालत होता. आता थोडासा कुठंतरी इकडं तिकडं दिसायला लागला.
आता त्याला दिसायला लागलं की अरबाजचा कसं आहे काय, तेव्हा तो बदलत चाललाय. पण तरी पण नाही बदलणार तो, अरबाज तूच राहणार आहे.
अरबाज निकी जाऊन
निकी बाहेरून बोलत होती ते खरं बोलत होती.
तर
अरे याला बोलता पण येऊ नाही राहिला, अरबाज जाय तू समजून जाय.
अरे काय तुझी इज्जतच काढून टाकली, तुझी इज्जतच नाही ठेवली. बैल भेजा, तू बैल भेजाच ठेवला तुला.
त्यानंतरून पूर्ण तिघांचे संभाषण झालं नसल्यामुळे शेवटी वर्षाताईंना कॅप्टन्सी मिळाली आणि वर्षाताई झालेली आहे या हप्त्याच्या कॅप्टन.
टन.
तर कॅप्टन पदवी वर्षाताई झाल्यानंतरून कॅप्टन्सीचे वाटून दिले का कोणाला काय करायचं आहे, कोणाला काय करायचं आहे, त्यांचं वाद चालू झाले. आता मित्रांनो, आता बघू आपण कॅप्टन्सी कशी राहते आणि निकी ही कॅप्टन्सी टिकून देईल का,
बघू आपण आता वर्षाताईची कॅप्टन्सी कशी राहते. आणि यावेळेस आणि एक अजून एक प्रश्न आहे, मला तो मुद्दा बोलायचाच होता. यांना असं वाटत होतं की वर्षाताई नॉमिनेट झालेलं आहे, वर्षाताई काय एक दोन उद्या उद्या परवापर्यंत कॅप्टनशी राहतील, नंतर कॅप्टन चेंज होईल, असं काही होणार नाही, कारण की या टायमाला वोटिंगच बंद आहे,
त्याच्यामुळे त्यांचा गैरसमज दूर, फुगा फुटणार आहे.
असं असू शकतं. त्याच्यामुळं अरबाजनी सपोर्ट केला असेल,
हा, असं बी असू शकतं.
कारण की त्याला कळालं की नॉमिनेट झालेली, मग वर्षाताई बाहेर जाईल, मग कॅप्टन चेंज होईल, असं तसं ते असेल त्यांचं, तो म्हणून सपोर्ट केला आहे. कारण की मी इतक्यात झटक्यात कसं काय बदलले हा पण एक प्रश्न होता, म्हणून मी माझं मत सांगितलं. तर मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
असेच नवीन नवीन मुद्दे आम्ही तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत राहू आणि आपण याच्यावर चर्चा पण करत राहू.
घेऊन येत राहू. ओके.
Bye bye.